अयोध्येमध्ये येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या श्री रामलल्ला मंदिराचे उद्घाटन होणार आहे. त्याची एक दृश्य. अयोध्येमध्ये येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या श्रीराम मंदिर व श्रीरामलल्ला प्राण प्रतिष्ठापन सोहळ्यानिमित्त khanapur येथे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमानाने अक्षता वितरण सोहळा शुभम मंगल कार्यालय khanapur येथे शनिवारी दिनांक तीस डिसेंबर रोजी संपन्न झाला. प्रारंभी प्रस्तावनपर उपाध्यक्षतांचे स्वागत चेतन मणिकरी तर स्वागत गीत स्वाती कपिलेश्वर यांनी केले. अध्यक्ष तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन, अक्षता पूजन व श्रीराम प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रमुख वक्ता वीरवाणी संपादक रामचंद्र एडके यांनी राम मंदिराचा प्रमुख वक्ता वीरवाणी संपादक रामचंद्र एडके यांनी रामचंद्रांचा आजपर्यंतचा पार्श्वभूमीचा आढावा घेतला.
जे राम मंदिर रामललाचा प्राण प्रतिष्ठान होत आहे त्याची आमंत्रण देण्यासाठी आम्ही घरोघरी फिरायचं आहे. कामधंदे नाहीत का? आपण निरुद्योगी आहोत? नाही, आम्हाला उद्योगधंदा आहे, बायको मुलं आहे, संसार आहे. हे सर्व असताना हजारो किलोमीटरवर जे रामललाचं मूर्ती प्रतिष्ठापना होत आहे त्या कार्यक्रमाला या म्हणून अक्षता आम्ही घरोघरी देणार, आमंत्रण देणार आहोत. इतिहास थोडं पाहायला पाहिजे. जेथे राम जन्म झाला अयोध्येत, राम अयोध्येत जन्मला याला काय पुरावा द्यायचं काय आवश्यकता नाहीये. हजारो वर्षाने रामाचा पूजन या देशामध्ये सुरू आहे. कीर्तन, भजन, स्मरण, सिनेमा, यक्षगान, नाटक, प्रवचन सर्व काही रामाच्या नावाने सुरू आहे. आणि ज्याने ज्याने रामाचा विरोध करत आहे त्यांच्या नावात सुद्धा राम आहे, सिद्ध रामय्या.
राम जेठमलानी काही विरोध केले ते भाजपत यायच्या आधी. जर अयोध्येत राम जन्मला, राम जन्मस्थानी मंदिर रामाचा चिरंजीव कुश महाराज बांधला, मोगलांनी आक्रमण या देशामध्ये फक्त स्त्रियावर आणि गायीवर केलं नाही की आपला संस्कृतीवर सुद्धा आक्रमण केला. पंधराशे सव्वीस बाबर दिल्लीचा तख्त्यावर बसला आणि पंधराशे अठ्ठावीस राम मंदिराला फोडून टाकला. त्याचा सैनिक, त्याचा सेनापती मीर बाकी. पंधराशे अठ्ठावीस पासून दोन हजार एकोणीस पर्यंत भारताचा सुप्रीम कोर्ट सांगितला राम मंदिर तिथं होतं, राम जन्म अयोध्येतच झालं. पाचशे वर्ष संघर्ष झालेला मंदिरात आज रामललाचा प्रतिष्ठापन होत आहे. आपल्या गावातलं फक्त मंदिर नाही, राम जन्मस्थानी मंदिर. पंधराशे अठ्ठावीस पासून पंच्याहत्तर युद्ध आमचे राजे केले आहेत, पंच्याहत्तर युद्ध. त्याच्यात तपशील बाहेर बोर्ड आहे, बघून जा. उगा मनामध्ये काय तर एक आकडा आला म्हणून पंच्याहत्तर सांगत नाहीये. जो राजा ज्यांचा बरोबर युद्ध केला त्याची आकडेवारी आहे, तिथं आकडेवारी आहे, पुरावा आहे, पुरावा. एकोणीसशे पंच्याऐंशी ला एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर सुद्धा हिंदू समाज राम मंदिरासाठी संघर्ष केले. तेव्हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत म्हणाले, या या वास्तूला आम्ही हात लावायला देणार नाही, म्हणून मंदिराला कुलूप लावले, कुलूप. हे हातावाले आहेत ना, हे हातावाले तेव्हापासूनच राम मंदिराला विरोध करत आहे. हातावाले नव्हे, हस्तवाले. त्यांना हिंदू म्हटले की राम म्हटले की कृष्ण म्हटले की एकदम त्यांना एकशे पाच तापच चढतंय. आज सुद्धा एकोणीसशे पंच्याऐंशी साली विश्व हिंदू परिषद हा आंदोलन हाती घेतला. राम जन्मस्थानी राम मंदिर झाला पाहिजे आणि त्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दिल्ली प्रांताचे प्रांत प्रचारक अशोक सिंघाल त्यांना विश्व हिंदूचं काम दिलं आणि त्यांनी विश्व हिंदूचा जबाबदारी सांभाळला आणि पहिला पाऊल त्याने उचलली, राम मंदिर मुक्त करायचं. उडुपीमध्ये विश्व हिंदू परिषद धर्म संसद सभा सुरुवात झाली आणि त्या धर्म संसद सभेमध्ये निर्णय करण्यात आला की राम मंदिराला जे ताला घातलेला आहे ताला खोलला पाहिजे. त्या आंदोलनाचं नाव आहे ताला खोलो. आणि समोर बसलेले एक पन्नास संन्यासी उभे राहिले, तर ताला जर नाही खोलला आम्ही सरयू नदीमध्ये जलसमाधी घेऊ. या देशाचे पंतप्रधान तेव्हा राजीव गांधी होते. आंदोलन सुरुवात झाला, मिरवणूक, सभा, ताला खोलो, ताला खोलो, ताला खोलो. आणि योगायोग अलाहाबाद कोर्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी जजमेंट दिलं की लावलेला कुलूप काढा, ताला खोलो. आणि लावलेला कुलूप काढला. ज्या बंधनामध्ये राम होता, राम बंधनातून बाहेर आले. इतका आंदोलन थांबला नाही.
प्रसंगी विश्व हिंदू परिषद khanapur चे अध्यक्ष गोविंदराव किरमिटे, हबप कसबा नंदवलीचे मारुती महाराज, टोपिनकट्टी सिद्धाश्रम रामदास महाराज, khanapur राम मंदिरचे विलास जोशी, दत्ता नाईक, विश्व हिंदू परिषद khanapur कार्यदर्शी राजू बेळगोजी, सनातन संस्थेचे खानेरी कुमृत वाडकर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अक्षता घरोघरी का वाटावं त्यासाठी आम्हाला इतिहास.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन मणेकरी यांनी केले. Kumuda T V bureau news, Khanapur.